आपण पाहताय महाधुरळा.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा महाब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातील महाब्रेकिंग न्यूज. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात जागा कोणत्या पक्षाला आणि उमेदवार कोण हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. म्हणजे महायुतीचं पण झालेलं आहे आणि महाविकास आघाडीचं पण ठरलेलं आहे. जे कोल्हापूर वगळता राधानगरी महायुतीचा उमेदवार ठरलाय, चंदगडचा ठरलाय, कागलचा ठरलाय, शिरोळचा ठरलाय, इचलकरंजीचा ठरलाय. याशिवाय महाविकास आघाडीचे काही ठिकाणी उमेदवार ठरलेले आहेत. जे विद्यमान जे आमदार आहेत त्याच पक्षाला ती जागा मिळणार हे आता समीकरण हे निश्चित झालेलं आहे. त्यामुळं कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण, करवीर किंवा हातकणंगले अशा काही ठिकाणी कोणत्या पक्षाला ही जागा मिळणार हे ठरलेलं आहे. काही ठिकाणी उमेदवारी ठरलेले आहेत, जे ऋतुराज पाटील, राजूबाबा आवळे, राहुल पाटील असे उमेदवारी काही ठिकाणी ठरलेले आहेत. कागलला समरजित घाटगे यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. इचलकरंजी, शिरोळ, चंदगड, राधानगरी अजून प्रक्रियेत आहे, उमेदवार कोण हे ठरलेलं नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर उत्तर कोणाला मिळणार आणि उमेदवार कोण असणार हे आता निश्चित झालेलं आहे, ठरलेलं आहे, सस्पेन्स फुटलेला आहे. कोल्हापूर उत्तरची जागा शिवसेनेला मिळावी असा आग्रह आहे आणि हा आग्रह त्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर मांडला. पण <clears throat> निर्णय असा आहे की ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाला ती जागा, त्यामुळे शिवसेनेला ही जागा मिळण्याची शक्यता आज कमी वाटते. जागांची अदलाबदल झाली तर काही प्रमाणात बदल होऊ शकतो, पण आज घडीला ही शक्यता फार कमी आहे. काँग्रेसला ही जागा जाणार आणि काँग्रेसच्या वतीनं लढण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत.
शारंगधर देशमुख आहेत, वसंत मुळीक, राजेश लाटकर, सचिन चव्हाण, विद्यमान आमदार जयश्री जाधव, त्यांच्या सूनबाई, मुलगा असे अनेक जण या मतदारसंघात लढण्यासाठी इच्छुक आहेत. खुद्द सतेज पाटील सुद्धा मैदानात उतरतील अशी चर्चा कार्यकर्त्यात सुरू आहे. पण या सगळ्या घटना घडामोडीच्या पार्श्वभूमीवर गेले 2 दिवस नाट्यपूर्ण घडामोडी घडल्या आणि काँग्रेसचा उमेदवार ठरला. मधुरिमा राजे या काँग्रेसच्या उमेदवार असण्याची आता शक्यता वाढलेली आहे. काही करून एक एक जागा महाविकास आघाडीला महत्वाच्या आहेत, त्यामुळं जागा लढवायची आणि जिंकायची असेल तर मधुरिमा राजेंनाच उमेदवारी द्या असा आग्रह राज्य पातळीवरील नेत्याकडून सुरू झालेला आहे. त्यामुळं गेल्या 2 दिवसात हा आग्रह पाहून मधुरिमा राजे यांना कोल्हापूर उत्तरची उमेदवारी काँग्रेसची जवळजवळ निश्चित झालेली आहे. फक्त त्यांच्यामध्येच आता द्विधा मनस्थिती आहे, कारण घरात काँग्रेसचा खासदार असताना पुन्हा आपण उमेदवारी घेऊन लढायची का? पण कार्यकर्त्यांचा प्रचंड आग्रह आहे, नेत्यांचा आग्रह आहे, त्यामुळं त्यांची आता मानसिकता जवळजवळ झाली की लढायचं. ही लढाई सोपी नाही, कारण यापूर्वी 2014, 2019 आणि नंतर झालेली पोटनिवडणूक तिन्ही वेळा मधुरिमा राजे यांचं नाव आलं, पण त्यांनी नकार दिल्यामुळे त्या मैदानात उतरले नाहीत. एकदा सत्यजित कदम लढले, चंद्रकांत जाधव लढले आणि नंतर जयश्री जाधव लढले आणि विजयी झाल्या. आता मात्र 3 वेळा हुकल्यानंतर आता लढण्याची मानसिकता त्यांची झालेली आहे. त्यामुळे आता कोल्हापूर उत्तर मतदारसंघातून काँग्रेसच्या वतीनं मधुरिमा राजे यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित झालेली आहे. मालोजीराजे किंवा खुद्द खासदार शाहू महाराज यांनी आता ग्रीन सिग्नल दिला की त्यांची उमेदवारी दसऱ्या दिवशी किंवा दसऱ्याच्या आसपास जाहीर होईल. म्हणजे यंदाचा दसरा उमेदवार म्हणून मधुरिमा राजे हे सोनं लुटतील अशी शक्यता आहे. कारण काँग्रेसला ही जागा काही करून जिंकायची आहे. काँग्रेसकडे इच्छुकांची संख्या भरपूर आहे, पण या सगळ्या इच्छुकांच्या तुलनेत नेत्यांना असं वाटते की मधुरिमा राजे यांचं पारडं जड आहे. एकूण त्यांचा संपर्क, काम करण्याची पद्धत, गेले अनेक वर्षे त्यांचा असलेला जनतेतला वावर, हे सगळं बघता मधुरिमा राजेंना उमेदवारी मिळाली तर काँग्रेस जिंकू शकतो असा एक विश्वास काँग्रेसच्या नेत्यांच्या मनात आहे. त्यामुळं त्यांची उमेदवारी ही जवळजवळ निश्चित झालेली आहे. आता अधिकृत घोषणा फक्त शिल्लक आहे. या संदर्भात सतेज पाटील हेच अंतिम निर्णय घेणार आहेत.
कारण ते निवड समितीत आहेत, कोल्हापुरात जिल्ह्याचे ते अध्यक्ष आहेत, पश्चिम महाराष्ट्रात त्यांचा दबदबा आहे. त्यामुळं त्यांनी ठरवलं तर मधुरिमा राजे यांची उमेदवारी नक्की होऊ शकते. आता ती जवळजवळ झालेली आहे. राहुल गांधी 2 दिवस कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. त्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर एक सर्वे करण्यात आला आणि या सर्वेतून मधुरिमा राजे यांचं नाव समोर आलं. त्यामुळे आता याच नावाभोवती कोल्हापूर उत्तरचं एकूण राजकारण फिरायला लागलेलं आहे आणि त्यांची उमेदवारी ही जवळजवळ निश्चित झालेली आहे. आता अधिकृत घोषणा फक्त बाकी आहे. अजून 8 ते 10 दिवस राजकीय हालचालींना वेग येणार आहे. या हालचालीत अन्य काही घडू शकतं, पण या घडीला कोल्हापूर उत्तरच्या काँग्रेसच्या उमेदवारीचा सस्पेन्स फुटलेला आहे आणि मधुरिमा राजे या उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. असेच ब्रेकिंग न्यूज आपल्याला जर हवे असतील तर निश्चितपणे सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.